City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एस टी महामंडळ परिवहन विभाग यांच्या विरोधात विद्यार्थी रस्त्यावर. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी नागपूर काटोल महामार्गावरती असलेले गाव घोगली येथे महाराष्ट्र परिवहन मंडळ यांच्यामुळे होत असलेल्या सुव्यवस्था म्हणजे निष्काळजीपणामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना परिवहन मंडळाचा त्रास होत असल्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश भाऊ सौदागर व विजयजी ठाकरे विद्यार्थी विद्यार्थिनी व त्यांचे पालक महामार्गावर घोगली येथे आक्रमक झाले. सिटी इंडिया न्यूज साठी ग्रामीण उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.
पाच.
नाही नाही त्यावेळेस किती वाजले होते?
किती वाजले होते?
नाही.
अंदाज शाळा सुटल्यावरचा
सहा.
सहा वाजले होते.
म्हणजे प्रशासन, एस टी महामंडळाचे स्थानिक वाहतूक अधिकारी कळमेश्वर बसस्थानकावर विद्यार्थ्याले सुद्धा
ह्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे गेल्या तीन महिन्यापासून.
साहेबांसोबत बोललो तर आपला जो सी बी एस टूचा टायमिंग आहे, सी बी एस वनचा सी बी एस टू सीला पावणे नऊचा आहे का काटोलवरून, त्याला आपण न नऊचा धरू आपण त्याला, म्हणजे पावणे दहापर्यंत इथे येऊन जातो.
हे विद्यार्थ्यांची शाळा आहे साडेदहा वाजता, परंतु हे साडेदहाला बस नसल्यामुळे विद्यार्थी शाळेत पोहोचतच नाही. बस स्टँडवर येतात आणि घरी परत जातात. तसंच सायंकाळी साडेचारला शाळा सुटते, परंतु सात पर्यंत बस उपलब्ध नसल्याने विद्यार्थी बस स्टँडवर अडकून पडतात.
पावणे दहाला ॲग्री आहे तो आणि पाव पावणे दहाला ॲग्री आहे आणि त्यातल्या त्यात अजून जर एखादी गाडी होत असेल तरी कळून कारण की तिकडून येताना गाडी ट्रॅफिक खूप
आता तराट साहेब एस टी महामंडळाचे इथं आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की उद्या साडेनऊ वाजता बसेस येईल शाळेसाठी आणि मावरे साहेबांनी सांगितलं की पाच वाजता बसेस कळमेश्वर स्थानकावरून सुटेल. या बसेस यांनी म्हटल्याप्रमाणे जर उद्यापासून नाही सुटल्या तर परवा इथे दीडशे ते दोनशे संख्येने युथ उभा असेल, विद्यार्थ्यांचे पालक असतील आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी असतील आणि त्यावेळेस जर काही विपरीत घडलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल, एस टी महामंडळाची असेल.
आहे का नाही, मग ते फक्त विद्यार्थीच घेतो.
विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी मागील तीन महिन्यापासून शाळा व्यवस्थापन समितीचा
एक मिनिट, तुमचं नाव सांगा सगळं.
राहते म्हणे, बस येत येते ना म्हणे, तुम्ही वाट पाहा ना म्हणे.
शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. मागील तीन महिन्यापासून जेव्हापासून शाळा सुरू झाली तेव्हापासून विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नावर, विशेषतः एस टी महामंडळाच्या प्रश्नावर मी सातत्यानं तीन महिन्यापासून कार्य करत आहे.
हो हो, फोन केला होता मॅडम.
वेळोवेळी एस टी महामंडळासोबत निवेदनं दिली आहे. मी मागील महिन्यात दिनांक सहा आठ दोन हजार चोवीसला कळमेश्वर बसस्थानक येथे ठिय्या आंदोलन घेण्याचं ठरवलं होतं, पण एस टी महामंडळाच्या लेखी आश्वासनानुसार ती ते आंदोलन मी मागे घेतलं.
बस नाही, उद्या घेऊ, परवा घेऊ, परवा घेऊ.
पण त्यानंतर सुद्धा जवळपास एक महिना लोटून गेल्यावर सुद्धा एस टी महामंडळ जागृत झालेलं नाही किंवा एस टी महामंडळाने आमची जी प्रमुख मागणी होती कळमेश्वर टू डोरली येथून येणाऱ्या विद्यार्थ्यांना अप डाऊन करता वेळेवर बसेस देण्यात यावं असं जे मागणी होती ती अजून पूर्णता केली नाही. आणि म्हणून आज तीन दिवसा अगोदर मी पुन्हा विभागीय अधिकारी नागपूर यांना लेखी पत्र दिलं, ठाणेदार कळमेश्वर यांना लेखी पत्र दिलं, तहसीलदार मॅडम यांना लेखी पत्र दिलं. यांनी या तीन दिवसाचा मी कालावधी दिला होता, तेव्हा सुद्धा यांनी प्रश्न सोडवला नाही. म्हणून आज या ठिकाणी घोगली येथे विद्यार्थी, पालक व शाळा व्यवस्थापन समिती किंवा पालक संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याच्या याच्यात होतो. पण आता एस टी महामंडळाचे सन्माननीय तरार साहेब आणि कळमेश्वर ठाण्याचे ठाणेदार साहेब यांच्या मध्यस्थीनुसार एका दिवसासाठी आम्ही हे आंदोलन मागं करत आहोत. जर उद्यापासून आमच्या विद्यार्थ्यांच्या बसेसची व्यवस्था झाली नाही तर आज आम्ही पन्नास शंभर लोक आहे, उद्या दोनशे ते अडीचशे लोकांच्या इथे आम्ही इथे चक्काजाम आंदोलन करू. हा आमचा शाळा व्यवस्थापन समितीचा एक इशारा समजा. एवढे बोल.